झाडावरील आंबे कधी उतरवायचे ते सांगते. तर हा जो आंबा आहे तर याचा हा देठ खोल गेलेला आहे, इथं थोडासा खड्डा पडलेला आहे आणि हा भाग उंच झालेला आहे. तर हा आंबा पिकण्यासाठी योग्य झालेला आहे. आणि हा आंबा आहे तो याचा देठ वरतीच आहे, इथं खोलगट खड्डा पडलेला नाहीये. असे जर आंबे काढले तर अजिबात पिकत नाही आणि ते सर्व आंबे फेकून द्यावे लागतात. तर हे असे उन्हाने पिवळे झालेले आंबे आम्ही 2 वर्षापूर्वी पूर्ण झाडावरून काढले आणि सर्व आंबे फेकून द्यावे लागले, कारण त्याच्यातील एकही आंबा पिकला नव्हता. आणि हे असे उन्हाने पिवळे झालेले असतात आणि आपल्याला वाटतं की आंबा पूर्ण पिकलेला आहे आणि असे काढले तर खराब होतात. आणि ज्यावेळेस तुम्ही एखादा आंबा असा बघाल झाडावरती आणि तोच आंबा काढून घ्यायचा, असे आंबे काढायचे नाहीयेत. आणि हा भाग खोलगट जातो, हा भाग उंच होतो आणि तेच आंबे पिकतात आणि चवीला सुद्धा चांगले लागतात. तर हा माझा अनुभव आहे आणि म्हणून मी तुम्हाला हे शेअर केलेलं आहे. धन्यवाद.